बीडची नगरपालिका पस्तीस वर्ष एक हाती सत्ता गाजवणारे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर. निवडणुका लागल्या की अनेक नगरसेवक ते बिनविरोध निवडून आणायचे. विशेषतः ते स्वतः नगराध्यक्ष म्हणून सुद्धा बिनविरोध निवडून यायचे. यामुळेच त्यांना बीडचे शरद पवार म्हणून ओळखलं जायचं, बोललं जायचं. परंतु प्रकृतीच्या कारणास्तव ते राजकारणापासून अलिप्त आहेत आणि यामुळे आपण पाहतोय की त्यांचे चिरंजीव डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्याकडे आता एकाकी निवडणूक ते लढतायत आणि आपण पाहतोय की राजकारणाची जी काही रणनीती असते ते आखताना दिसत आहेत. एकूण कोणत्या वर्षी भारतभूषण क्षीरसागर नगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून गेले आणि कशा प्रकारे त्यांचं कामकाज असायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बीडची नगरपालिका तब्बल पस्तीस वर्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी त्यांच्या ताब्यात ठेवली. त्यातील जवळपास वीस वर्ष नगराध्यक्षपद हे त्यांनी त्यांच्याकडे ठेवलं. दोन हजार सहा आणि अकरामध्ये या दोन वेळेस ते नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून गेले. ते त्यांना जमतं ते सर्वांनाच जमेल असं नाही आहे. सध्या जर आपण पाहिलं तर खूप अटीतटीची ही जी लढत आहे ती होत आहे. परंतु जर डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर असते तर परत तेच चित्र राहिलं असतं का, अशा चर्चा सध्या पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस नगराध्यक्षपद हे थेट जनतेतून होतं त्यावेळेस परत ते जनतेतून नगराध्यक्षपदावर निवडून गेले. यावेळी मात्र जास्त प्रमाणात त्यांना नगरसेवक निवडून आणता आले नाहीत, कारण की आमदार संदीप क्षीरसागर आणि डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्यामध्ये ती लढत पार पडली आणि सर्वात जास्त नगरसेवक निवडून आणण्यामध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांना यश आलं होतं. आणि त्यानंतर कोरोनाचा काळ, निवडणुका लांबल्या आणि आता त्या निवडणुका होत आहेत. पस्तीस वर्ष एक हाती सत्ता ठेवणं खरोखरच सोपं नाही, परंतु ते करून दाखवलं डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी. प्रकृतीच्या कारणास्तव ते राजकारणापासून अलिप्त आहेत, यामुळे आता सर्व सूत्र हे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्याकडे आलेले आहेत. राजकीय गणिते आणि जी काही रणनीती आहे ते आखताना दिसत आहेत. आता ह्या निवडणुकीनंतरच कळेल की बीडची नगरपालिका कोणाकडे गेली. परंतु राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि जे काही रणनीती आखता आखण्यामध्ये जे काही माहेर असतात तेच मला वाटतं राजकारणामध्ये सक्सेस होतात. यामुळेच अनेक वेळा डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्यावर आरोपही व्हायचे, ते मॅनेजमेंटचं राजकारण करतात. अनेक विरोधक त्यांच्यावर आरोप हे करताना आपण पाहिलेलं आहे. परंतु आता ते सध्या प्रकृतीच्या कारणामुळे राजकारणापासून अलिप्त आहेत आणि या निवडणुकीमध्ये गेली पस्तीस वर्ष त्यांनी सत्ता भोगली, यामुळे या निवडणुकीत त्यांची सुद्धा चर्चा आता होऊ लागली आहे. नेमकं या निवडणुकीमध्ये बीडची नगरपालिका कोण ताब्यात ठेवतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.